आनंदी शनिवार आणि आनंदी शनिवारमध्ये आपण आज बघणार आहोत की बॉल फेकणे, बादलीत बॉल फेकणे. ते बादलीत जे बॉल फेकायचे हे एकट्याने फेकायचे का? नाही, तर टीम वर्क. या ठिकाणी आपण काय बघणार आहोत? Team work. मागच्या वेळेस पण बघितलं आपण टीम वर्क कशा प्रकारे आपण मुलं खेळतात ते, आणि आज पण बघणार आहोत की टीम वर्क कशी. बघा, यामध्ये बॉल आहेत असे आणि हे बॉल सगळे या ठिकाणी ठेवले जातील आणि या ठिकाणी ठेवल्यानंतर काय करायचं आपल्याला? आता हे बॉल या ठिकाणी ठेवले जातील आणि यानंतर ही पहिली मुलगी आहे ती बॉल इथे जाईल, बॉल असा घेईल आणि या दुसऱ्या मुलीकडे असा कॅच टाकेल आणि ती मुलगी तिथं पुढे टाकेल आणि खाली पडू द्यायचं नाही. त्यानंतर या मुलीकडनं त्या मुलीकडे कॅच, परत त्यानंतर या मुलीकडे कॅच, त्यानंतर या मुलीकडे कॅच, मुलाकडे, या मुलाकडे, या मुलाकडे, या मुलाकडे, या मुलाकडे. आणि हा मुलगा काय करणार आहे? या ठिकाणी बादलीमध्ये, त्या बादलीमध्ये तो बॉल टाकणार आहे. टाकला आणि बॉल गेलेला नाही. अशा आपल्याला सात चान्स मिळणार आहेत. तर कोणती टीम जिंकते ते आता आपण बघणार आहोत. चला.